चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL news या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या तालुक्याचे नूतन पोलीस निरीक्षक नितीन सावंत साहेब, त्याचबरोबर या ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी मकानदार साहेब, त्याचबरोबर उद्योजक सुनील कानेकर, त्याचबरोबर दुसरे उद्योजक आणि आम्हाला नेहमी सहकार्य असलेले लक्ष्मण गावडे, या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी पुन्हा एकदा चंदगड तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष या नात्यानं स्वागत करतो. चंदगड तालुका पत्रकार संघाची स्थापना 29 वर्षापूर्वी या ठिकाणी उपस्थित असलेले अनिल डोंगजाळे, त्याचबरोबर उदयकुमार देशपांडे आणि त्यांच्या सहकार्याने केलेली होती आणि त्यांच्या आज 29 वर्षाचं या संघटनेला पूर्ण झालेले आहेत. आणि या 29 वर्षांमध्ये अनेक कार्यक्रम या संघटनेनं वेळोवेळी घेतलेले आहेत समाजाभिमुख. त्याचबरोबर चंदगड तालुक्यातील, त्याचबरोबर परिसरातील लोकांच्या ज्या मागण्या असतील, समस्या असतील, त्यांना वाचा फोडण्याचं कार्य या संघटनेनं केलेले आहे. आणि या संघटनेची एकजूट आणि कार्य पाहून मराठी पत्रकार परिषदेनं 2 वर्षापूर्वी चंदगड तालुका पत्रकार संघाला राज्यस्तरीय आदर्श पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. तो कार्यक्रम अक्कलकोट या ठिकाणी 2 वर्षापूर्वी झालेला होता. त्याचबरोबर मुंबई येथील दुसऱ्या एका मोठ्या संस्थेनं चंदगड तालुक्यातील या पत्रकारांच्या कार्याचं मोल आणि कार्य ओळखून त्यांना दुसरा पुरस्कार, राज्यस्तरीय पुरस्कार दिलेला होता. बेळगाव या ठिकाणी पद्मश्री रवींद्र कोल्हे, डॉक्टर रवींद्र कोल्हे यांच्या हस्ते तो पुरस्कार गेल्या वर्षी प्रदान करण्यात आलेला होता. या चंदगड तालुका पत्रकार संघानं पूर्वीपासून, म्हणजे साहेब, आपल्याला सांगायला हे वाटेल, आनंद वाटेल की जो आता गणराया अवॉर्ड जो राज्यस्तरापर्यंत गेलेला आहे, तो सुरुवातीला चंदगड तालुक्याला पत्रकार संघानं सुरू केलेला होता. पण 20-25 वर्ष आता सगळीकडे झालेला आहे. पण इथं म्हणजे माधवराव सानप जेव्हा जिल्हा पोलीस प्रमुख होते, ते इथं चंदगडला आले होते आणि इथलं हे बघून, उपक्रम बघून त्यांना वाटलं की हा कार्यक्रम राज्यस्तरापर्यंत गेला पाहिजे, जिल्हा स्तरापर्यंत गेला पाहिजे. आणि त्यानंतर आज पहिल्यांदा जिल्हा स्तरावर गेला, नंतर राज्यस्तरावरती हा गणराया अवॉर्ड सुरू झालेला आहे. ती चंदगड तालुका पत्रकार संघाची देण आहे. त्याचबरोबर विविध म्हणजे व्यसनमुक्ती कार्यक्रम चंदगड तालुका पत्रकार संघानं राबवलेले आहेत. 2 वर्षापूर्वी महामारी आली, कोरोना महामारी, त्याच्यामध्ये सगळे लोक घरात असायचे, पण चंदगड तालुका पत्रकार संघाच्या लोकांनी फिरून जिथं जिथं गरज असेल लोकांना त्या ठिकाणी त्यांना मदत पुरवण्याचं कार्य केलेलं होतं. त्याचबरोबर 2 वर्ष 2019चा महापूर, त्याच्यामध्ये सुद्धा सगळीकडे वीज पुरवठा खंडित झालेला होता. 8-10 दिवस सगळ्या वाटा बंद होत्या, तरी सुद्धा चंदगड तालुक्यातील आमच्या या सगळ्या पत्रकारांनी आपला जीव धोक्यात घालून लोकांना मदत करण्याचं कार्य या ठिकाणी केलेलं आहे. असे अनेक कार्य चंदगड तालुका पत्रकार संघाच्या माध्यमातून सुरू आहेत. गेल्या वर्षी याच ठिकाणी पत्रकारांची आरोग्य तपासणी होती, त्या ठिकाणी न्यायाधीश बिराजदार साहेब होते, मागील पोलीस निरीक्षक आमचे संतोष गोळवे साहेब होते, BDO तहसीलदार हे सगळे होते. आज काही कारणानिमित्त ही मंडळी या ठिकाणी नाहीत. काही आमचे मार्गदर्शक जे होते अधिकारी, त्यांच्या बदल्यांमुळे सुद्धा ते इथं आज नाहीत, पण त्यांच्या ठिकाणी जे दुसरे लोक आलेले आहेत ते सुद्धा आपल्यासारखे साहेब चांगले लोक आहेत, चंदगड तालुक्याला दिशा देणारे. आणि गेल्या वर्षीच्या कार्यक्रमामध्ये पत्रकार आणि अधिकारी यांची क्रिकेट मॅच ठेवूया असा एक सूर निघाला, म्हणजे गेल्या वर्षी सांगतो. आणि त्याच्यातून फक्त एकच घेण्यापेक्षा सगळ्याच क्षेत्रातील म्हणजे वेगवेगळ्या ऑफिस आहेत, त्या प्रत्येक ऑफिसमधल्या लोकांना म्हणजे अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना एक विरंगुळा म्हणून क्रिकेट स्पर्धा भरवायची असं निश्चित केलं. आणि बघता बघता एक 32 संघांनी त्यामध्ये सहभाग घेतला. एक मॅच होणार होती, त्या ठिकाणी 32 संघांनी त्या ठिकाणी सहभाग गेल्या वर्षी घेतलेला होता. आणि तो फिरता चषक आम्ही गेल्या वर्षी म्हणजे न्यायाधीश साहेबांच्या याच्यानुसारच फिरता चषक ठेवा, म्हणजे एकच वर्ष ठेवून बंद नको, फिरता चषक ठेवा. त्याच्यानंतर दक्ष कलेक्शन कुवाड जे आहेत कापड दुकानचे मालक, त्यांनी हा फिरता चषक दिलेला होता. नंतर गेल्या वर्षी महावितरण संघाने जिंकलेला होता आणि आमच्या सांगण्यावरून त्यांनी आजच या ठिकाणी तो सुपूर्द केलेला आहे. आणि ह्या स्पर्धा या वर्षीच्या स्पर्धा आहेत त्या आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर म्हणजे दर्पण दिनानिमित्त 6 जानेवारीला त्याचं उद्घाटन या ठिकाणी आम्ही या वर्षीच्या स्पर्धांचं घेणार आहे. त्या ठिकाणी सुद्धा आपण सर्वांनी यावं ही या ठिकाणी आत्ताच मी आपल्याला सर्वांना या ठिकाणी निमंत्रण देत आहे. तर असे अनेक उपक्रम चंदगड तालुका पत्रकार संघातील लोकांनी याच्यापूर्वी पण राबवलेले आहेत आणि आत्ता सुद्धा सुरू आहेत. या ठिकाणी आमचे पत्रकार संघाचे अध्यक्ष म्हणजे संस्थापक सदस्य अनिल धुपदाळे, त्याचबरोबर संस्थापक अध्यक्ष या ठिकाणी उदयकुमार देशपांडे आहेत. पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष नंदकुमार ढेरे गेल्या 5 वर्षामध्ये त्यांनी धुरा सांभाळलेली होती. आता नवीनच उपाध्यक्ष म्हणून निवड झालेले चंदगड टाइम्सचे संपादक संतोष सावंत भोसले, आमचे पुढारीचे, त्याचबरोबर CL न्यूजचे, त्या दैनिक वार्ताचे पत्रकार संजय पाटील, त्याचबरोबर आमचे CL न्यूजचे संपादक या ठिकाणी संपत पाटील आहेत. पाठीमागे CL माझाचे संपादक संतोष सुतार, त्याचबरोबर युवा समाजचे पत्रकार या ठिकाणी संजय कुटरे, SM 7चे संपादक या ठिकाणी शानूर मुल्ला, अन्वेषण न्यूजचे पत्रकार या ठिकाणी तातोबा गावडे, त्याचबरोबर CL न्यूजचे आमचे खंदे फलंदाज चेतन शेरेगार, हे सगळे मंडळी, अजून बरेचसे पत्रकार येणार आहेत. कारण महान कार्याचे अशोक मोहिते या ठिकाणी हे सगळी मंडळी आलेले आहेत. अजून माध्यमातून आपल्या पोलीस विभागामध्ये जे आपल्याकडे ज्या जबाबदारी असतील त्याच्यामध्ये सुद्धा त्या पत्रकार सगळे सहकार्य आपल्याला करतील आणि एक चांगलं कार्य आपण या ठिकाणी चंदगड तालुक्यातील लोकांच्यासाठी सर्वजण मिळून करूया. त्याचबरोबर आरोग्य विभागाचा तरी काय प्रश्नच नाही की कोरोना महामारीमध्ये किंवा इतर वेळा सुद्धा आता कितीतरी गर्दी त्यांच्याकडे मी बघतोय आजूबाजूला आल्यानंतर इथं म्हणजे मोठ्या रांगा लागलेल्या असतात, तरी सुद्धा कुठल्याही ह्याच्यावरती रुग्णांच्यावरती किंवा नातेवाईकांवरती म्हणजे चिडलेलं वगैरे आम्ही त्यांना काय कधी बघितलेलं नाही इथल्या डॉक्टरांना कुठे. म्हणजे जास्त जर गर्दी असेल तर जरा हे होतंय ते, तरी सुद्धा म्हणजे त्यांचा संयमन हे अतिशय चांगला आम्हाला वाटतं या ठिकाणी. आणि सुनील कानेकर साहेब आणि लक्ष्मण गावडे साहेब यांचं तरी आम्हाला नेहमी सहकार्य असते. दुसरे काय, आम्ही याच्यापूर्वी म्हणजे फक्त अधिकाऱ्यांशी सोडून इतर कुणाला म्हणजे उद्घाटन घेत नव्हतो, पण आम्हाला वाटलं की यांना घेतलं पाहिजे, त्यामुळे आम्ही त्यांना निमंत्रित करून या ठिकाणी निमंत्रित केलं आणि ते या ठिकाणी वेळेत उपस्थित राहिले. त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी स्वागत करतो आणि मी माझे प्रास्ताविक या ठिकाणी थांबवतो. जय हिंद.
अध्यक्षस्थानी बोलवल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आमचं शेड्यूल कायम बिझी असतं, तुम्ही बघता, तीन फोन आले इथं आले. तर आरोग्य हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. Healthy body result healthy mind. जर आपली बॉडी जर हेल्दी असेल तर आपलं माइंड बी हेल्दी राहतं, बरोबर ना? कुठल्या तरी मी एका सायन्स जर्नलमध्ये वाचतंय, आठवड्यामध्ये तुम्ही किमान 5 तास एक्सरसाइज केले पाहिजे. किती? 5 तास. माझ्या 5 तास म्हणजे 300 मिनिटं. आठवड्यातले 300 मिनिटं व्यायाम केला पाहिजे. 2 दिवस आपण दांडी मारली तरी चालते, पण तो आपण केला पाहिजे नियमित. आता वयाच्या मानानुसार आपल्याला सगळ्यांनाच काय वर्कआउट करायला लागतो, पण वॉकिंग बिकिंग तरी केलं पाहिजे अर्धा एक तास तरी मिनिमम, तर तेवढे आपले कॅलरीज हे होतात. आता माझं वय 58 आहे, माझे राहिले 8 महिने, फिट आहे मी.
हे कारण का तर आम्ही फिजिकली आम्हाला ती सवय, आमचे मास्तर होते, व्यायाम करा, जोर मारा, हे मारा, डंबेल्स मारा, ते मारा. तुम्ही फिजिकली फिट आलात ना तरच तुम्ही तुमचे मानसिक आरोग्य पण चांगलं राहतं. तुम्ही येणाऱ्या माणसाला चांगली ट्रीटमेंट देऊ शकता. आपण काम जरी वर्कलोड वाढला तर आपण इरिटेट होत नाही, आपण संयमान घेतो. APJ कलामांचं एक वाक्य आहे, संयम, सहनशीलता आणि समाधान ज्याच्या अंगी असते तो माणूस जीवनात कधी यशस्वी होत नाही. बरोबर ना साहेब? तर बाकी काय मला जास्त, मी मोठा काय वक्ता नाही, मला जास्त काय बोलता येत नाही, पण येणाऱ्या प्रत्येक माणसाने चांगलं बोलणं महत्त्वाचं आहे. ॲज अ पोलीस अधिकारी म्हणून कुठलाही असू दे, फाटका असू दे, श्रीमंत असू दे, गरीब, मी सगळ्यांशी समान ह्यानं वागतो एका लेनने. त्याच्यामुळे आपलं मानसिक स्वास्थ्य बी स्थिर राहतं, इरिटेट होत नाही म्हणून. बाकी तुम्हाला ह्या कार्यक्रमाच्या नुसार सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. आणि निघू का आता?
मान्यवर पत्रकार बांधव, उपस्थित सर्व मान्यवर व्यासपीठावर हजर असलेले त्यांना नमस्कार. आज आपल्या पत्रकार बांधवाच्या आरोग्याकरिता शिबिर घेण्यात आलेले आहे आणि यासाठी आमचे दवाखान्याचे आपल्याला पूर्ण सहकार्य लाभेल. हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि हा खूप मोठा महत्त्वाचा आहे. हा सामान्यांचा आवाज जो कुठे वरपर्यंत पोहोचत नाही हा पोहोचवतो. तसेच ज्यांचं चांगलं काम आहे त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम हे पत्रकार करतात. तसेच अन्यायाला वाचा फोडणार आहे. जसे आता आम्हाला प्रोत्साहन त्यांनी दिलेलं आहे की कोरोना काळामध्ये आम्ही खूप चांगलं काम केलं, त्याबद्दल खरोखरच मला खूप आनंद वाटला की आमच्या कामाची कुठेतरी दखल घेतली जाते आणि या पत्रकार संघाचं कायमच आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे. कायम आम्हाला त्यांनी मदत केलेली आहे. ही अशीच मदत सहकार्य आम्हाला पुढे लाभो आणि तुमच्या सर्वांचे रिपोर्ट चांगले आणि नॉर्मल यावे ही सदिच्छा व्यक्त करून मी thank you.
हे सगळं आरोग्य तपासणीचं शिबिर जे वर्षाला घेत आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे, कारण तुमचं आरोग्य चांगलं असेल तर आपण कुठलंही कार्य करू शकतो, हे त्यात महत्त्वाचं आहे. मी माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा देताना एक गोष्ट सांगू इच्छितो. मला वाटते परवा एक मी चेतनकडे बोललो होतो की ॲलोपॅथिकमध्ये तुम्ही आरोग्य तपासणी करून सर्व गोष्टी करता आहात, त्यामुळे तुमचे रोग असतील किंवा नसतील ते येतात आणि आपण सतर्क राहतो आणि त्याच्यामुळे आपल्या शरीरावर ट्रीटमेंट करता येते आपल्या कुटुंबियावर आणि आपणाला होणारे आजार हे आपण टाळू शकतो. तसंच आरोग्य ज्या वेळेला मी स्वतः आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून अभ्यास करत असतो, आता मी काय डॉक्टर नाही आहे तरी पण आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून डॉक्टर चंद्रकांत देसाईंच्या यांच्या माध्यमातून वर्षाचं शेड्यूल कसं असावं, आपलं वर्षभराचं शेड्यूल कसं असावं, कुठल्या ऋतूमध्ये काय करावं, ह्याच्यासाठी मी खूप प्रयत्न करत असतो. माझ्या माझ्याकडून सर्व पत्रकारांना मी विनंती करतो की हा महिना ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, डिसेंबरच्या महिन्यामध्ये रक्तमोक्षण हे अतिशय महत्त्वाचं असतं आपल्या शरीरासाठी, की आपल्या शरीरातलं अशुद्ध रक्त बाहेर काढून टाकणं आणि त्याच्यामुळे होणारे आजार किंवा झालेले आजार ते कसे कमी होतात हे आपणाला साधारण बघायला गावेल. त्यासाठी सर्वांना मी तुमच्या पत्रकारांना सर्वांना विनंती करतो की ह्या वेळेला अजून तारीख ठरायची आहे, कारण आयुर्वेदामध्ये ढगाळ वातावरण जर असेल तर आरोग्याच्या काही ट्रीटमेंट केल्या जात नाही. मग वातावरण क्लिअर झाल्यानंतर ह्या पुढच्या आठवड्यात किंवा त्याच्या एक 7-8 दिवसांनी आपण रक्तमोक्षणाचा कार्यक्रम इथं नाही तर डॉक्टर चंद्रकांत देसाईंच्या इथं ठेवणार आहे. त्यासाठी तुम्हाला पत्रकारांना सर्व मी इन्व्हाइट करतो आणि जाणं येणं आणि तिथं तुम्ही सगळ्यांनी रक्तमोक्षण केलं पाहिजे असं नाही, पण तुम्ही बघा, डॉक्टर साहेबांना प्रश्न विचारा आणि त्या प्रश्नानंतर का रक्तमोक्षण केल्याचे फायदे काय आहेत आणि आपल्याला काय उपयोग होतो आणि आपल्या आजूबाजूच्या परिसरातील लोकांना त्याचा कसा उपयोग होईल, आपला तालुका चंदगड तालुक्यातल्या लोकांना कसा उपयोग होईल आणि तालुक्याचं काम करत असताना तुम्हाला जिल्ह्यामध्ये सुद्धा आपले प्रत्येक ठिकाणी कोण नाही कोण आजूबाजूचे आपल्या परिसरातले असतात, तर त्यांना त्याचा कसा उपयोग होईल. तर यंदा आपण आपल्या मर्यादित याच्यामध्ये सगळ्या पत्रकारांना मी विनंती करतो की त्या रक्तमोक्षणाच्या कार्यक्रमासाठी तुम्ही यावं. तुम्हाला मी स्वतः घेऊन जाऊन रक्तमोक्षण दाखवतो. रक्तमोक्षण ज्यांना करायचं त्यांनी करून घ्या. शक्यतो सगळ्यांनी केलं तर तिथे गेल्यानंतर सगळेच करणार आहेत, अशी एक विनंती करतो. मला बोलवलं, मान सन्मान दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
व्यासपीठावर आमचे सुनील साहेब, डॉक्टर साहेब, नंतर भुताळे साहेब, श्रीकांत पाटील सर आणि सर्व पत्रकार बंधूंनी, खरोखर तुम्ही मला आज बोलवल्याबद्दल आम्ही तुमचे ऋणी आहे. आणि आम्हाला काय जास्त असं मी भाषण करत नाही, भाषण करण्यापेक्षा माझी कामं जास्त असतात, मी काम करून दाखवतो. खरोखर हे तुम्ही कार्यक्रम पत्रकार बंधूंनी राबवले आहेत. आता आरोग्य शिबिर आहेत, तुमचे क्रिकेट आहेत, बाकी सर्व समाजामध्ये तुम्ही न्याय देता, असंच करत राहा. आमचा तुम्हाला फुल पाठिंबा आहे. कुठलाही प्रॉब्लेम काय असेल तर सांगा आणि धन्यवाद.
चॅनलचे उद्योजक सुनील कालेकर, डॉक्टर खंबाटे साहेब, उद्योजक पुरुषोत्तमराव गावडे आणि आमच्या संघाचे अध्यक्ष श्रीकांत पाटील, तसेच सर्व पत्रकार बंधू, ते आमच्या दरवर्षी होणाऱ्या आरोग्य शिबिराच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून आम्हाला यथोचित मार्गदर्शन करून सहकार्य केल्याबद्दल सर्वांचा मी पत्रकार संघाच्या वतीने सर्वांचा आभार आहे. आणि हा कार्यक्रम इथं व्यासपीठावर संपला असं मी जाहीर करतो. त्यानंतर सर्वांनी आपले आरोग्य तपासणी करून घ्यावी अशी विनंती. धन्यवाद.